दोन कोटी रुपये खर्च करून हा अकरा किलोमीटर रस्ता रुंदीकरण आणि जो खराब झालेला आहे तो व्यवस्थित होणार आहे. त्या कामाचं आताच आपण भूमिपूजन केलेलं आहे. धानोरा परिसरामध्ये अ, पूर्वी रस्त्यांची अत्यंत वाईट अवस्था होती. अलीकडच्या काळामध्ये मग कुंभारवाडी असो, रस्ता मंजूर झालेला आहे, चार दिवसामध्ये त्याचं काम सुरू होणार आहे. त्यानंतर अ, धानोरा ते कुंडी उघडेवाडी हा रस्ता बी जवळपास आता पूर्ण होत आलेला आहे. कुंडी धानोरा धानोरा ते कुंडेफळ हा पूर्वी डांबर काढून मातीचा रस्ता झाला होता. आपण निवडून आल्यानंतर त्याला परत डांबरीकरणचा रस्ता केलेला आहे. त्यानंतर चिंचोली हा रस्ता पाहिलाच होता. आपल्या भाग आता हा जो नगरबीड रोड आहे हा पण मंजुरीच्या जवळच्या स्टेजवर आहे. हा अहमदनगरपासून तर बीडपर्यंत नऊशे अकराशे कोटी रुपये खर्च करून मोठा कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये इकडं पाहिलं आपण लिंबादेवी ते थेट दौलावडगाव असेल आणि मग वाटतं इकडं बहुतेक गावचे रस्ते आपण घेतलेले आहेत. थोडे रस्ते आणखी राहिले आहेत मागं. जसं आपण असं धोरण घेतलं की प्रत्येक गाव डांबरी रोडने जोडायचं. एखाद्या गावाला कदाचित चार डांबरी रोड होणार नाही, पण प्रत्येक गाव डांबरी रस्त्याने आपल्याला जोडायचं आहे. तर त्यामुळं हे सगळे रस्ते मंजूर आपल्याकडे होणार आहेत. आणि आपल्या मतदारसंघात सत्तेचाळीस वाड्या अशा आहेत की ज्या डांबरी वाड्या म्हणजे मौजे आहेत त्या, जशी कुंभारवाडी होती अशा कुंभारवाडीसारख्या मौजे आपल्या मतदारसंघात जवळपास पन्नास आहेत की ज्यांना अजून डांबरच गेलेलं नाही. हे सगळे रस्ते त्या महिना दोन महिन्यात आपण मंजूर करणार आहोत आणि त्या प्रत्येक गावाला एक एका बाजूने तरी डांबरीने जोडायचे. पहिले काही डांबरीने जोडलेले रस्ते खूप खराब झालेले आहेत, ते पण आपण नवीन सुधारित कार्यक्रमामध्ये घेतोय. आपली केंद्र सरकारला पण विनंती केली आपण दोन चार आणखी रोड केंद्राच्या बजेटमधून घ्यावेत, जेणेकरून आपल्याला आपल्या तालुक्याचे रस्ते प्रगती होतील. आणि आता आपण जे अनेक रस्ते मंजूर केलेले आहेत, जवळपास आता आपल्या आष्टी पाटोदा शिरूरमध्ये मुख्यमंत्री सडक योजनेचे टेंडर होऊन जवळपास तीस रस्ते, जवळपास शंभर कोटीच्या आसपासचे रस्ते त्याच्यात जसं कुंभारवाडी असे काम आता सुरू होणार आहेत. आपल्या मतदारसंघात थोडी बरेच स्पर्धा चालू आहे. कोणी म्हणतं भावी आमदार, कोणी माजी आमदार, कोणी बरेच आहेत. पण एखाद्या जिल्हा परिषद सदस्याने जर म्हणलं की मी ही रेल्वे लाईन मंजूर केली, पटेल का कोणाला? एखादा सरपंच म्हणला मी सगळे रस्ते मंजूर करून आले तर पटलं का? खरं म्हणजे भारतीय जनता पक्षातल्या कार्यकर्त्यांनी आपसात दुसऱ्याच्या कामाचा श्रेय घेण्यापेक्षा त्यांच्यासोबतच समजा एखादा जिल्हा परिषद मेंबर आहे, पदाधिकारी आहे जिल्हा परिषद मेंबर, त्यांनी त्याच्या काळामध्ये किती रोड डांबरी केले हे त्यांनी सांगावं. आमदार खासदार यांनी प्रयत्न करून आणलेले रस्त्याचं श्रेय त्यांनी करू नये.
कारण शेवटी असं आहे की प्रत्येकाची एक मर्यादा ठरलेली असते. त्याच्यामध्ये मी जर म्हणालो की मला बीडला एअरपोर्ट करायचे तर थोडंसं ते पालकमंत्री म्हणलं ठीक आहे बीडला विमानतळ करूया. मीच म्हणालो विमानतळ करूया तर ते जसं चुकीचं वाटेल. किंवा मी जर म्हणलो कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे नॅशनल हायवे मला करायचे तर चुकीचं वाटेल. तसं आमदार खासदार यांनी प्रयत्न केले रस्त्याच्या कामाचं सगळे. मी जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबरनी त्यामध्ये घेऊ नये आणि उगीच पेपरबाजी करू नये असं मी आपल्याला सांगू इच्छितो. या ठिकाणी बरेचसे डॉक्टर गव्हाणे वगैरे फार वेळा माझ्याकडे आले होते आणि कुंभारवाडीचा रस्ता मंजूर झाला आहे त्याचं मला सांगतो, कोणी म्हणतो ही मी केला, कोणी म्हणतो तो केला, ठीक आहे करू द्या. कोणीही जरी म्हणलं त्याने काय फरक पडत नाही, लोकांना ते कळतं. मागच्या वीस पंचवीस वर्षामध्ये किंवा पंधरा वीस वर्षामध्ये जी रस्त्याची अवस्था होती त्याच्यापेक्षा आता खूप बऱ्यापैकी आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा आपण खूप प्रयत्न करतो. या ठिकाणी दोन सभागृहाची मागणी करण्यात आलेली आहे. ते दोन सभागृहही आपल्याला मंजूर करता येतील. आणि याशिवाय पाण्याविषयी काहीतरी मला कोणतरी सांगितलं. आता यावर्षी पण पाऊस, मी आपला साखर कारखाना भाडेतत्वावर चालवायला आता घेतला आहे आणि माझे दहा कोटी भरले तुम्ही आणि पावसाने गचकी मारली, पावसाने गचकी मारली. पाऊस नाही आहे तर ऊसाचं किती जिवंत राहील, पाण्याची काय अवस्था होईल. असे माझं लोकांसाठी केलेलं काम थोडं अडचणीत मी आलेलो आहे, पण मी नोंदी दिला, त्यांनी काय एवढा फरक पडतो. पण अशा जीवन काम करत असताना अनेक अडचणी असतो, त्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी स्वतःही रिस्क आपण घेतो. मी बँकेला माझी स्वतःची रोडच्या काळातील जी जमीन आहे दहा एकर बँकेला मॉर्गेज करून दिली आणि दहा कोटी कर्ज काढून एम एस सी बँकेचं भरलं, कारखाना ताब्यात घेतला. येत्या महिन्या पंधरा वर्षात कारखाना आपण सुरू करणार आहोत. जेवढं गणित होईल तेवढं होईल, पण आपल्याला ते करायचं. याशिवाय आपल्या तालुक्याला खूप सर्वांना मोठी आशा आहे की उजनीचे पाणी कधी येणार आपल्या चालू आहे. आपलं पर्यावरण खात्याची दिल्लीला मंजुरी झाली आणि कधी कधी असं वाटतं सुरेशरावच्या काळात कोणते त्यांनी केलं, त्याच्यात बराच कालावधी गेला. खरं म्हणजे मिळकत वाढवलं असतं ही वेळ आली असती, पण आता त्यांनी केलेलं सुद्धा फार चुकी असं म्हणता येत नाही. याही कामाला आपण आता शेवटी मागच्या काळात जे झालं ते होऊन गेलं, आता त्याला सुद्धा तिथं पाणी आपलं आणायचं आहे. आपल्या वाट्याचं पाणी आहे पाण्यासाठी जो निधी असतो, आपल्या ह्या योजना खूप उशिरा सुरू झाल्या, त्यामुळे थोडा वेळ लागतो, पण भविष्य आपलं नक्कीच या पाण्यासाठी आपण प्रयत्न करू. जलयुक्त शिवार योजनेमध्ये वगैरे काम आपले होतात, पण जलयुक्त शिवार योजना माझ्या मला स्वतःला असं वाटतं की आता पाऊसच पडत नाही तर जलयुक्त शिवारचा किती उपयोग आहे? पाणी आडव्याला पाणी पडलंच पाहिजे ना वरून ढगातून, पाहिजे त्या प्रमाणात पडत नाही, हा प्रॉब्लेम आहे. पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी येत नाही, पाऊस येत नाही, म्हणून कुठेतरी बाहेरचं पाणी आलं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्र मराठवाड्यातले आठ जिल्हे आणि अजून पाच सहा जिल्हे याच्यासाठी केंद्र सरकार वेगळा विचार करते की ह्या जिल्ह्याला कसं पाणी द्यायचं. चौदा जिल्हे महाराष्ट्रात असे की जिथं साधारणपणे पाऊस कमी पडतो. भारत देशामध्ये जे कमी पावसाचे विभाग आहेत त्यामध्ये मराठवाडा, मराठवाड्याला लागून असलेले सहा जिल्हे हा कमी आजही यावर्षी सुद्धा आपल्या जिल्ह्यात बीड जिल्ह्यामध्ये सेहेचाळीस टक्के पाऊस झाला, आपल्या मतदारसंघातल्या सिरूर तालुक्यात तेहतीस टक्के झाला, म्हणजे कमी खूप कमी पाऊस झालेला आहे.